अपघात टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमाचे पालन करावे, असे आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांनी केलं आहे. ते आज रविवारी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांसमोर बोलत होते. बीड शहरामध्ये एकाएकीच सुमारे 90पेक्षा जास्त वाहनावर वाहतूक शाखेने कारवाईचा बाडगा उगारला आहे. यामध्ये PUC, insurance, बेशिस्त वाहने, नियमाचे उल्लंघन करणाऱ्या अशा वाहनावर कारवाई केली आहे. तसेच परमिट नसलेले चालक, वाहन परवाना नसलेले तसेच ग्रीस नसलेल्या रिक्षा चालकावरही कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे. तसेच मोठ्या आवाजाचे सायलेन्सर, फॅन्सी नंबर प्लेट अशा वाहनावरही कारवाई केली आहे. अतिरिक्त प्रवासी वाहतूक यावर देखील कारवाई सुरू केली आहे. तसेच यापुढेही या कारवाया सुरू राहणार आहेत. तसेच मी जनतेला आवाहन करतो की अपघाताचे प्रमाण टाळण्यासाठी वाहतुकीच्या सर्व नियमाचे पालन करावे, असे आवाहन बीड जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांनी आवाहन केलं आहे.
आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये 90 वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये PUC, insurance, RC book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना आपण ताब्यात घेऊन कारवाई करतो. त्याच्यानंतर परमिट नसलेले, चालक परवाना नसलेले वाहन, त्याच्यानंतर ड्रेस नसलेले वाहनांवर पण आपण आता रिक्षा चालकांवर कारवाई करत आहोत. यापूर्वी आपण सायलन्सर जे की मोठ्या आवाज करतात असे बुलेटचे सायलन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर प्लेट ज्या की फॅन्सी नंबर प्लेट आहे याच्यावर बी कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाया यापुढे चालू राहतील. अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पण आपण कारवाई केलेल्या आहे. या कारवाया यापुढे चालू चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. जिल्ह्यामध्ये वाढते अपघात कमी करण्यासाठी आपण वाहतुकीचे नियम पाळले तर त्याला मदत होईल आणि वाहतूक शिस्त राहील.